शिवभोळा चक्रवर्ती, शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम. एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव, निवारी कळी काळाचा भेव, वाचे वदता शिवनाम, तया न बाधी क्रोध काम. ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं, तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं, भक्त्याच्यहं प्रणतपाल भवाब्धिपोतं, वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आता नमो भूमिका कीर्तन उभे होते लोका टाळ श्रोते देखा त्या माझे नमन दंडवत. त्वामेव याचे मम देहि जिह्वे समागते दण्डधरे कृतान्ते. वक्तव्यमेवं मधुरं सुभक्त्या गोविंद दामोदर माधवेति. आज प्रदोष, श्रावण मासाचा शेवटचा काळ संपन्न होत आहे. सर्वांनी नमः शिवाय या महामंत्राचा जाप करायचा आहे. तदनंतर आपण कीर्तनाची सुरुवात करूया. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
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 नमः शिवाय, नमः शिवाय, शिवभोळा. संपूर्ण अभंगामध्ये चार वेळा शिवशब्द आलाय. किती वेळा? चार वेळा. पहिल्या चरणात सुद्धा शिवशब्द आहे, शिवभोळा. उत्तर काय? त्याचे पाय माझे चित्ती. दुसऱ्या चरणामध्ये वाचे वदता, दुसरा आला तयान बाधी क्रोध काम. पुन्हा तिसरा धर्म अर्थ काम मोक्ष शिव. आणि शेवटच्या चरणामध्ये एका जनार्दनी शिव निवाडी कलिकाळाचा भेव. पहिल्या चरणातला शिव शब्द काही वेगळा अर्थ दाखवणार आहे, दुसऱ्या चरणातला शिव शब्द सुद्धा वेगळा अर्थ दाखवणार आहे, तिसऱ्या चरणातला शिव शब्द सुद्धा वेगळा अर्थ दाखवणार आहे आणि शेवटच्या चरणातला शिव शब्द सुद्धा वेगळा अर्थ दाखवणार आहे. हा, पहिल्या चरणातल्या शिव शब्दात नाथ बाबांना, भगवान शंकरांना नमस्कार करायचा आहे. दुसऱ्या चरणातील शिव शब्दाची ताकद दाखवायची की काय ताकद आहे त्याची, की काम क्रोध जे साऱ्या जगाला त्रास देतात ते शिवनामाने नष्ट होतात. आणि तिसऱ्या शिवशब्दाच्या द्वारा नाथबाबांना दाखवायचे, ज्याला धर्म अर्थ काम मोक्ष प्राप्त करायचा असेल, हे चार पुरुषार्थ प्राप्त करून देणारं शिव नाव आहे. आणि असे जे भगवान शिव आहेत यांच्या कृपेने कलिकाळाचा भेव निवारण होतो. विठाला विठाला विठाला. म्हणून जगदीशा, जीवनात सर्व काय मिळवायचं असेल तर ह्या नामाचा आधार घ्यावा. मला तर वाटतं श्रावण मासानिमित्तानेच नाही, पण तुमची भगवान शंकरांविषयीची अटूट श्रद्धा दिसते. तुम्ही झोपले नाही ना? मी माझ्या शिव भोळा. शिव कसा आहे? भोळा. भोळा. भोळा या शब्दाचा अर्थ काय? सर्वांना जो देव आपलंस करतो त्याचं नाव काय आहे? भोळा. महादेवाच्या मंदिरात जाणारा किती वाजता गेला तरी भगवान भोलेनाथांचं दर्शन होतं. तसं रामाच्या मंदिरात नाही, तसं कृष्णाच्या मंदिरात नाही. रामाच्या मंदिरात जाण्याच्या आधी राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिन पैसारे, राम सिया राम सिया राम. मागची मंडळी राम. एवढे गोड गायक तुमच्या गावात जर जन्माला आले असतील तर तुम्हालाही गोड गाता येत असेल. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
बोल.
तुम्ही सर्व रघुवंशी आहेत महाराज. आदिवासी का असेना सर्व रघुवंशी आहेत. राजपूत का असेना रघुवंशी आहेत. जेवढे महाराष्ट्रामध्ये आहेत, एक तर यदुवंशी, नाहीतर मराठा जर म्हटले तर सर्व यदुवंशी आणि राजपूत म्हटले तर सर्व रघुवंशी. दोन्ही कृष्ण आणि रामाचेच वंशज आहेत. खरं काय नाही, तुम्ही कृष्णाचे वंशज आहेत म्हणून भाग. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. वा माता. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय. यांना राग आला. मराठ्यांचं सांगितलं, राजपूतांचं सांगितलं, वंजारी कोण आहे? वंजारी सुद्धा त्याच वंशात येतात. लाड वंजारी असो अथवा टोपीवाले असो. तुमच्याकडे टोपीवाले जास्त आहेत. मला ती भाषा येत नाही. लाडी तुला लाडा भलाय तू चली आया, असं मला येत नाही ती भाषा. रामाच्या दरबारात जात असताना मर्यादा पाहिजे बरं का बाबा, बुतवाले बाबा. पीछे देख रहे, आपकी लाड़ी पीछे है. सुनो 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 सुनो, इधर देखो. बरं का, रामाच्या दरबारात जाण्यासाठी काय काय करावं लागतं? रामाच्या दरबारात जाण्यासाठी भावाशी प्रेमाने वागावं लागतं. कसं? जगदीशजी, आपले लहान बंधू कुठे आहेत? कहाँ बैठे? बहुत अच्छे. कहाँ है? मध्ये आहेत का? हा. त्यांना मी बाळा टाकायचा आग्रह करणार नाही, पण थोडस तोंड तर दाखवा. बाहेर या. आत अंदर गए क्या? हे पोरग, याला खूप त्रास होतोय कीर्तन ऐकायचा. हा फॉरेन मधून आलेला भारतात.
ऐकता? रामाच्या दरबारात जाणाऱ्यासाठी माय बापाची पूजा करावी लागते. आमचे गोड गातात आमचे नागो तात्या. मी जेव्हापासून कविता गातो तेव्हापासून नागो तात्यांनी ही कविता अख्ख्या समाजामध्ये प्रचलित करून टाकली.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गे तुझ्या उपकार मिटणार नाही. अनमोल जन्म दिला गे तुझ्या उपकार मिटणार नाही.
वा, एवढं वय वृद्ध व्यक्ती इतकं गोड आवाजात गाते, तुम्हाला टाळी सुद्धा वाजवण्याची इच्छा होत नाही. अशा लोकांसाठी तर हे लोक मरायला नको म्हणून तर देवाने पुन्हा परत पाठवलेले आहे. एकदा ऍक्सिडेंट झाला होता त्यांचा, तरी त्याच्या अवस्थेत एकदा कुठेतरी वाटे लावायला गेलो मी, तिथं वाटे लावायला होते. असं रामाच्या मंदिरात जाणाऱ्याला मर्यादा आहे. माता पित्यांची सेवा असेल तर राम मंदिरात जातो तर योग्य. पत्नीशी प्रामाणिक असेल तर राम मंदिरात जाणारा त्याला हनुमानजी प्रवेश देतील. कृष्ण मंदिरात जायचं असेल तिथं सुद्धा स्वतः भगवान भोलेनाथ जेव्हा रासलीला बघण्याकरता गेलेत नारदजींच्या सोबत, तेव्हा भगवान भोलेनाथांना सुद्धा कृष्ण दरबारात जात असताना गोपी बनावं लागलं होतं. काय अजून सुद्धा त्या वृंदावनामध्ये गोपेश्वर महादेव आहेत. कोणते? रूप गोपिका सुंदर सजा के चले रे बाबा रास देखने. रूप गोपिका सुंदर सजा के चले रे बाबा रास देखने.
रूप
नारद महर्षींना सुद्धा साडी नेसावी लागते. आता कीर्तनकार साडी नेसतात ती गोष्ट वेगळी, आता कीर्तनकार लाली लावतात ती गोष्ट, आता कीर्तनकार सजतात ती गोष्ट वेगळी. कीर्तनकार पुरुषार्थी वाटला पाहिजे. काय वाटलं पाहिजे? नाहीतर ते चंपक राधा स्वभाव चांगलं वाटलं, पण पुरुष पाहिजे. माणूस दिसला पाहिजे. कीर्तनकार काय दिसला पाहिजे? काय तो मेकअप नाही, काय ते त्याच्यात काय करायची गरज? खरं सांगा, दाढीवर माणूस चांगला शोभतो का? सांगा बरं, तुम्ही शोभतायत का? नाही शोभ. माझा विनोद नाहीये, माझा विरोध नाही, पण भोलेनाथ गोपी बनून गेले. कृष्ण दरबार काय गोड आहे महाराज. चला बाई वृंदावनी, चला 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 बाई वृंदावनी. कारण भगवान शिव सुद्धा रास क्रीडा पाहू, रास क्रीडा पाहू, नंदाचा बाळयाने केला नंदाचा बाळयाने केला. ऐका, तुम्ही लाजू नका. मागे बसलेली मंडळी, माता हो, तुम्ही लाजू नका. आज आपल्याला भगवान शंकरांच्या संदर्भात जी माहिती घ्यायची ती घ्यायची का नको? बरं, रासलीला बघायला जायचं असेल तर काय बनावं लागतं मुचवाले बाबा? गोपी. गोपी या शब्दाचा अर्थ काय? गोभी पिबती ती गोपी. जो प्रत्येक इंद्रियाच्या द्वारा भक्तीचा रसपान करतो त्या जीवाचं नाव काय आहे? गोपी. गोपी असं गोपी बनावं. पण तिथं जात असताना सर्व गर्व सोडून बाई चला हरी पासी. काय?
किती गोड घर आहे, किती खोड आहे आपलं. 10,000 आता चालू आहे. किती पैसा आहे, पण विनम्रता आहे. किती माणसं काम करतात, पण विनम्रता आहे. आणि देवाचं बनायचं असेल, सर्व गर्व सोडून बाई. आमचा बुराबो आले का? बुराबो आले का? नाही का? सर्व गर्व सोडून बाई चला हरी पासे, देह भाव ठेवून पायी हरी रूप बोला. चला चला चला, सर्वांनी टाळ्या वाजवा. भगवान शंकरांचंही बनायचं असेल, कृष्णाचं बनायचं असेल, कल्पनेची सासुईचा भूतची सासू, कल्पनेची
सासूचा बहुताची जातू,
कल्पनेची सासुईचा भूतची जातू,
कल्पनेची सासूचा बहुताची जातू, देह ठेवून पाया ब्रह्मानंदी नाचू, देह ठेवून पाय ब्रह्मानंदी नाचू. चला बाई, चला बाई, चला बाई, चला बाई, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, रास क्रीडा पाहू. नाटाच्या बाळेने केला नवला, नागाच्या बाळेने केला नवला, नागाच्या बाळेने केला नवला. व्यापक देव, एका जनार्दनी विश्वव्यापक देव. एक एक पाहता स्वप्नवत व्हावा. हो एक एक पाहता सारे स्वप्नवत व्हावा. चला बाई, चला बाई, चला बाई, चला बाई, वृंदावनी रास क्रीडा पाहू, रास क्रीडा पाहू. नंदाच्या बाळयाने केला नवा, नंदाच्या बाळयाने केला नवला.
मग कृष्णाच्या दरबारात गोपी बनावं लागतं, पण माझ्या भोलेनाथाचा दरबार असा आहे, चोर जरी गेला तरी मुक्ती, नालायक जरी गेला तरी मुक्ती, व्यभिचारी जरी गेला तरी मुक्ती, फक्त त्याच्या दरबारात गेलं पाहिजे. असा माझा आहे शिव, म्हणून शिव भोळा चक्रवर्ती. चक्रवर्ती कोणाला म्हणावं? ज्याची काळावर सत्ता आहे त्याला काय म्हणावं? चक्रवर्ती. जो ज्ञानवर्ती आहे, जो रूपवर्ती आहे, जो तारुण्यमूर्ती आहे, त्याच्यापेक्षा ज्याची काळावर सत्ता, त्याचं नाव काय? चक्रवर्ती. माझा भोळा, माझा भोला चक्रवर्ती. आणि काय महाराज, काय गोड भाव आहे. त्या चक्रवर्ती शंकराच्या पिंडावर तुम्ही पाणी जरी चढवलं, दुसरं चरण काय असं ते तुम्ही सांगताय ना, ठीक आहे, पाहू आपण. जल के चढ़ाए ते जब लोक से उबार ले, चंदन के चढ़ाए ते चक्रवर्ती कर देत है, चावल के चढ़ाए ते तीन लोक बख्शीश दे, बिल्व के चढ़ाए ते अपनो जन कर लेत है, गाल के बजाए ते निहाल कर देत है, निहाल कर देत है, निहाल कर देत है. म्हणून असे जे नाथ बाबा म्हणतात, असा माझा शिव भोळा, तर कोणाचे दोष पाहत नाही, सर्वांना आपलं मानतो, म्हणून शिव भोळा चक्रवर्ती. त्याचे पाय माझे नाही, त्याचे. दर्शक सर्वनम त्या शिवाचे, जो भोळा आहे, त्या शिवाचे, जो चक्रवर्ती आहे आणि त्याची पूजा करणाऱ्याला चक्रवर्ती बनवतो, मग तो रावण का असेना. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितांबुजंग तुंगमालिका. एवढं झालं वा. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबितां भुजंग तुंग मालिका. भुजंग तुंग कसा असा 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 सुंदर आहे. मला ते महिम्न गायला खूप आवडतं. महिम्न पारंते परम विदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तद्वसन्ना त्वयि गिरः अथा वाचः सर्वस्वमति परिणामावधि गृणन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवाद परिकरः.
झोपले नाही ना अजून? बाकी झोपलेत. माझ्या वडगावकर बाबांची, लक्ष्मण बाबांची पंती झोपली दिसते. नातीची कन्या खेळते का झोपते ती? खेळते. तू कीर्तन ऐकते ना पण, का तुझ्या मुलीकडे पाहते? असो. आहा. जगदीशराव, टेन्शन मध्ये नाही ना तुम्ही? नाही ते रोज ना एक माणूस 1 टन तोडस म्हणे, तवय ते बरं वाटस. भोलेनाथांना एवढंसं पत्र जरी चढवलं ना तरी भोलेनाथ प्रसन्न होतात. म्हणून भोळा काय, शिव भोळा त्याचे पाय. परत देवाला कपडे चढवणं सोपं आहे, देवाला फुल चढवणं सोपं आहे, पण त्याचं स्वरूप चित्तात ठेवणं सोपं नाही. कारण हे चित्त इतकं बेकार आहे, हे चित्त मलिन झालेलं आहे. हजारो जन्म घेत आलेले ते अनादि संसार माळेच्या ठाई, नित्य विषय भोगिता पायी, ते ठसावले चित्ताच्या ठाई, वारंवार ती सेविता. पण माझ्या चित्तात ते भोलेनाथांचे पाय. भोलेनाथांचं हे सगुण रूपाचं वर्णन आहे, निर्गुण नाही. निर्गुण काय? लिंग देखिले देखिले त्रिभुवन. भोलेनाथांचं जे पिंड आहे ते पूर्ण विश्वाचं प्रतीक मानलं गेले. ते विश्वाला व्यापणार प्रतीक आहे. म्हणून इथं सगुण भगवान शंकरांचं वर्णन आहे. शिवभोळा त्याचे पाय. देवाचे पाय चित्तात पाहिजे का संसार चित्तात पाहिजे?